काँग्रेसचे सुरत अधिवेशन एकोणीसशे सात, अध्यक्ष रासबिहारी बोस. काँग्रेसमध्ये फूट, जहाल विरुद्ध मवाळ असा गट पडला. मोर्ले मिंटो सुधारणा कायदा एकोणीसशे नऊ, मुस्लिमांना स्वतंत्र मतदारसंघ. गांधीजींनी केलेला पहिला भारतीय सत्याग्रह चंपारण्य एकोणीसशे सतरा. जालियनवाला बाग हत्याकांड तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणवीस. मिठाचा सत्याग्रह बारा मार्च एकोणीसशे तीस साबरमती आश्रमातून. महात्मा फुले यांना महात्मा ही पदवी अकरा मे अठराशे अठ्ठ्याऐंशी मुंबई येथील कोळीवाडा मांडवी या समारंभामध्ये मुंबईच्या जनतेच्या वतीने रावबहादूर वडेकर यांनी वयाची साठ वर्ष पूर्ण केली म्हणून महात्मा ही पदवी महात्मा फुले यांना प्रदान करण्यात आली. सत्यशोधक समाजाची स्थापना चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर. ब्रीदवाक्य सर्व साक्षी जगतप्रती त्याला नकोच मध्यस्थी. जातीय निवाडा सोळा ऑगस्ट एकोणीसशे बत्तीस रॅमसे मॅकडोनाल्ड यांनी जाहीर केला. विधानसभेची कलम एकशे सत्तर, कार्यकाल पाच वर्ष. भारतीय राज्यघटनेच्या भाग दोनमध्ये काय आहे तर नागरिकत्व. अंदाजपत्रकाचे प्रकार समतोल अंदाजपत्रक, शिलकीचे अंदाजपत्रक, त्रुटीचे अंदाजपत्रक. विधान परिषद कलम एकशे एकोणसत्तर वरिष्ठ सभागृह. नीती आयोगाची स्थापना एक जानेवारी एक दोन हजार पंधरा. मानवेंद्र रॉय यांचे मूळ नाव नरेंद्र भट्टाचार्य हे होते. एकोणीसशे चौतीसमध्ये सर्वप्रथम संविधान सभेची कल्पना मानवेंद्र रॉय यांनी मांडली होती. मसुदा समिती अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्थापना एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, सदस्य सात. राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याच्या तीन पद्धती आहेत: उत्पादन पद्धती, उत्पन्न पद्धती, खर्च पद्धती. भारतात आर्थिक वर्ष हे एक एप्रिल ते एकतीस मार्चपर्यंत असते. नाबार्डची स्थापना शिवरामन यांच्या अध्यक्षतेखाली बारा जुलै एकोणीसशे ब्याऐंशी रोजी झाली. पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बॉक्साईटचे साठे आहेत. महाराष्ट्राच्या उत्तरेस सातपुडा पर्वतरांगा आणि त्याच्या पूर्वेस गाविलगड टेकड्या आहेत. जायकवाडी मत्स्यबीज केंद्र औरंगाबाद या ठिकाणी आहे. केंद्र सरकारने एकोणीसशे बहात्तरमध्ये देशाचा राष्ट्रीय प्राणी म्हणून वाघाची निवड केली आहे. कोकण रेल्वे रोहा आणि मंगलोर स्टेशन दरम्यान आहे. लोह खनिज हे अशुद्ध लोखंड असते. गडचिरोली जिल्ह्यातील आटापल्ली तालुक्यातील सुरजागड येथे सर्वाधिक लोहखनिजाचे साठे आहेत.
जांभी मृदा रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात आढळते. फळ पिकाच्या दृष्टीने अधिक उपयोगी असते. अजिंठा लेण्या तालुका सिल्लोड, जिल्हा औरंगाबाद या ठिकाणी आहेत. गरमसूर, हातागड ह्या डोंगररांगा नागपूर जिल्ह्यात आहेत. महाबळेश्वर शिखराची उंची चौदाशे अडोतीस मीटर आहे, जिल्हा सातारा. महाराष्ट्रातील सर्वात लांब नॅशनल हायवे क्रमांक त्रेपन्न हाजिरा कोलकाता. महाराष्ट्रातील सर्वात लहान नॅशनल हायवे क्रमांक पाचशे अठ्ठेचाळीस कळंबोली. पशुसंवर्धन गणना दर पाच वर्षांनी केली जाते. करडी क्रांती खते उत्पादनाशी निगडीत आहे. महाराष्ट्रातील आदिवासी जमातीमध्ये सत्तेचाळीस जाती आहेत. नांदेड जिल्ह्यात कोलाम ही आदिवासी जमात आढळते. महाराष्ट्र पठारावरील सर्वात मोठे नदीखोरे गोदावरी नदीखोरे आहे. जालियनवाला बाग हत्याकांड चौकशी करण्यासाठी सात सदस्य समिती नेमली, त्याला हंटर कमिशन असे म्हणतात. कायमधारा पद्धत ही कॉर्नवॉलिसने जॉन शोअरच्या अध्यक्षतेखाली सुरू केलेली आहे. भारताचा राज्यकारभार ईस्ट इंडिया कंपनीकडून काढण्यात आला अठराशे अठ्ठावन्नच्या कायद्यानुसार. हा प्रश्न परीक्षेमध्ये असतो, कुठल्या कायद्यानुसार राज्यकारभार काढण्यात आला? प्लासीची लढाई कधी झाली? तर प्लासीची लढाई तेवीस जून सतराशे सत्तावन्न रोजी झालेली आहे. बक्सारची लढाई बावीस ऑक्टोबर सतराशे चौसष्टमध्ये झालेली आहे. पहिला भारत मंत्री कोण होता? तर लॉर्ड स्टॅनले हा पहिला भारत मंत्री होता, हे लक्षात ठेवा. भारताचा शेवटचा गव्हर्नर जनरल कोण? तर भारताचा शेवटचा गव्हर्नर जनरल लॉर्ड कॅनिंग हा होता. खालसा पद्धत कोणी सुरू केली? तर खालसा पद्धत ही डलहौसीच्या काळात सुरू झालेली पद्धत आहे. तैनाती फौजेचा जनक कोण होता? तर तैनाती फौजेचा जनक हा लॉर्ड वेलस्ली हा होता. भारतातील पहिली राजकीय संघटना कोणती होती? तर ब्रिटिश इंडियन असोसिएशन अठराशे एक्कावन्न. ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली? तर राजा राम मोहन रॉय यांनी ब्राह्मो समाजाची स्थापना केली अठ्ठावीस ऑगस्ट अठराशे अठ्ठावीस रोजी. त्यानंतर सत्यशोधक चळवळीचे पहिले मुखपत्र कुठले? तर दीनबंधू हे आहे.
गांधी आयर्विन करार कधी झाला? तर गांधी आयर्विन करार हा पाच मार्च एकोणीसशे एकतीसचा आहे, हे लक्षात असू द्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेली पुस्तके आपण आता बघणार आहोत पुढच्या स्लाईडमध्ये. त्यापैकी Untouchable, Thoughts on Pakistan, Who Were Shudras, Buddha आणि त्याचा धम्म, Riddles in Hinduism, Problem of Rupees. Raja Ram Mohan Roy यांनी लिहिलेली पुस्तके वेदांत सार आणि आत्मीय सभा हे त्यांचं साहित्य आहे. स्वामी दयानंद सरस्वती यांचे साहित्य कुठले आहे? तर सत्यार्थ प्रकाश, वेदभाषा, संस्कारनिधी, व्यवहारधन.